शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला 2024 या कार्यक्रमाच्या आजच्या 91व्या भागामध्ये मी नीलम बोरकर, कृषी अधिकारी, कृषी आयुक्तालय पुणे आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते आणि आपल्याला आजच्या प्रमुख वक्त्यांची थोडक्यात ओळख करून देते. आजचे आपले पहिले मार्गदर्शक आहेत माननीय श्री के.जी. कानडे सर, हवामानशास्त्रज्ञ, भारतीय हवामानशास्त्र विभाग, पुणे. सर नमस्ते, आपल्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत. यानंतर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर कैलास कामाजी डाकोरे सर, कृषी हवामान तज्ञ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. सरांचे देखील मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करते आणि मी कानडे सरांना विनंती करते की सरांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करतो. सुरुवातीला आपण पाहूया राज्यातील सर्वात जास्त कमाल तापमानाची नोंद कुठे झाली आहे. मागील 5 दिवसाचा जर विचार केला तर राज्यामध्ये <clears throat> कमाल तापमान 39 ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहिलेले आहे. दिनांक 17 मार्च रोजी 39.8 एवढ्या कमाल तापमानाची नोंद सोलापूर येथे झाली आहे. 39 अंश सेल्सिअस एवढ्या सर्वाधिक तापमानाची नोंद 18 मार्च रोजी मालेगाव येथे 38.6 एवढ्या कमाल तापमानाची नोंद 19 मार्च रोजी वाशिम येथे 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद 20 मार्च रोजी सोलापूर येथे आणि 39.2 एवढ्या सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद 21 मार्च रोजी मालेगाव येथे झालेली आहे. यानंतर आपण पाहूया राज्यातील जिल्ह्याने हंगामी पर्जन्यमान. दिनांक 1 मार्च ते 20 मार्च 2024 या कालावधीमध्ये पावसाचे वितरण जर पाहिले तर आपण राज्यातील विदर्भ भागामध्ये पावसाचे वितरण सीमित राहिलेले आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील जळगाव व पुणे आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर व नांदेड या जिल्ह्यामध्ये आणि कोकणातील पालघर जिल्ह्यामध्ये हलका पाऊस झालेला आहे. सरासरीच्या तुलनेत पावसाचा जर विचार केला तर विदर्भातील नागपूर, यवतमाळ व चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. तसेच अकोला, अमरावती, वर्धा, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला आहे. मराठवाड्याचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर व नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झालेला आहे.
मध्य महाराष्ट्रातील जळगावमध्ये सरासरी एवढा पाऊस झालेला आहे, तर पुणे जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा अतिशय अत्यल्प पावसाची नोंद झालेली आहे. कोकणातील पालघर जिल्ह्यामध्ये अतिशय अल्प प्रमाणात पाऊस पडलेला आहे. यानंतर मागील आठवड्यामध्ये पडलेल्या पावसाची नोंद पाहूया. 14 मार्च ते 20 मार्च या दरम्यान राज्यामध्ये पडलेला पाऊस जर पाहिला तर आपण विदर्भातील 11 पैकी 7 जिल्ह्यामध्ये पावसाची नोंद झालेली आहे. यामध्ये सरासरीशी तुलना जर केली तर नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे आणि अमरावती व भंडारा या 2 जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची नोंद झालेली आहे. मराठवाड्यातील नांदेड या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची नोंद झालेली आहे. राज्यातील उर्वरित जिल्ह्यामध्ये हवामान मुख्यतः कोरडे होते. यानंतर आपण इन्सॅट 3D उपग्रहातून उपलब्ध झालेल्या छायाचित्राचा विचार केला तर राज्यावरती आकाश निरभ्र दिसत असून उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा प्रभाव असल्यामुळे राज्यामध्ये पुढील 5 दिवसामध्ये हवामान सूर्यप्रकाशित राहण्याची शक्यता आहे. यानंतर आपण राज्यातील सर्व विभागासाठी पुढील 5 दिवसांचा हवामानाचा अंदाज पाहूया. राज्यातील सर्व विभागामध्ये म्हणजे उत्तर कोकण, दक्षिण कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ या सर्व विभागामध्ये राज्यामध्ये पुढील 5 दिवसांसाठी हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसांसाठी हवामानाचा अंदाज, यामध्ये तापमानाचा जर विचार केला तर पुढील 24 तासामध्ये कोकणातील काही भागामध्ये हवामान अधिक उष्ण व दमट राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसामध्ये मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये कमाल तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता असून त्यामध्ये हळूहळू वाढ अपेक्षित आहे. पुढील 4 ते 5 दिवसामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये किमान तापमानात फारसा बदल संभवत नाही. विदर्भाचा जर विचार केला तर पुढील 3 दिवसामध्ये कमाल तापमानामध्ये 2 ते 4 अंश सेल्सिअसने वाढ अपेक्षित असून त्यापुढील 2 दिवसात कमाल तापमानात फारसा बदल संभवत नाही. किमान तापमानाचा जर विचार केला तर पुढील 5 दिवसामध्ये विदर्भामध्ये फारसा बदल संभवत नाही. त्यानंतर आपण पाहूया पुढील 2 आठवड्यातील पर्जन्यमान स्थिती. पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच 22 मार्च ते 28 मार्च या कालावधीमध्ये राज्यामध्ये कोकणात काही ठिकाणी अतिशय हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यातील उर्वरित 3 विभागामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भामध्ये हवामान मुख्यतः कोरडे राहील. कोकणामध्ये सरासरीच्या तुलनेत कमी पाऊस अपेक्षित आहे.
त्यापुढील आठवड्याचा जर विचार केला तर 29 मार्च ते 4 एप्रिल या आठवड्यामध्ये पावसाचे वितरण हे पूर्वेकडे सरकलेले दिसत असून कोकणामध्ये हवामान कोरडे राहील. मध्य महाराष्ट्रामध्ये सरासरी एवढा पाऊस अपेक्षित असून मराठवाडा व विदर्भामध्ये सरासरीच्या तुलनेत कमी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पूर्ण विभागाचा जर विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये जरी सरासरी एवढा पाऊस दर्शवण्यात आला असला तरी सरासरी कमी असल्यामुळे या भागामध्ये पाऊस हा कमीच अपेक्षित आहे. त्यानंतर पुढील 2 आठवड्यासाठी कमाल तापमानाचा अंदाज पाहूया. पहिल्या आठवड्यामध्ये राज्यामध्ये कमाल तापमान हे साधारणपणे 32 ते 34 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. राज्यातील बहुतेक भागामध्ये हे कमाल तापमान 32 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता असून रत्नागिरीमधील काही भाग तसेच गडचिरोलीतील काही भागामध्ये तसेच ठाणे, पालघर, नगरचा काही भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगावचा काही भाग आणि नाशिक, धुळे, नंदुरबार या भागामध्ये कमाल तापमान हे 34 ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सरासरीच्या तुलनेत कमाल तापमान हे कोकण किनारपट्टीला 1 ते 2 अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राचा पश्चिम भाग तसेच कोकणातील उर्वरित भागामध्ये कमाल तापमान हे सरासरीच्या तुलनेत 1 ते 2 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता असून राज्यातील उर्वरित भागामध्ये ते सरासरीच्या तुलनेत 2 ते 6 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता आहे. त्यापुढील आठवड्याचा जर विचार केला तर 29 मार्च ते 4 एप्रिल या आठवड्यामध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत कमाल तापमानात वाढ दिसत असून साधारणपणे राज्यातील कमाल तापमान हे 34 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. राज्यातील बहुतेक भागामध्ये कमाल तापमान हे 34 ते 36 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. यामध्ये चंद्रपूरचा काही भाग व गडचिरोलीमध्ये कमाल तापमान हे 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या दरम्यान अपेक्षित आहे. यानंतर आपण जर सरासरी तापमानाच्या तुलनेत विचार जर केला तर कमाल तापमान हे दक्षिण कोकणामध्ये हे सरासरीपेक्षा 1 ते 2 अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता आहे. उर्वरित कोकण व पश्चिम मध्य महाराष्ट्रातील पश्चिम भाग तसेच गडचिरोलीच्या काही भागामध्ये कमाल तापमान हे 1 ते 2 अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता असून राज्यातील उर्वरित भागामध्ये कमाल तापमान हे सरासरीपेक्षा 2 ते 4 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता आहे.
त्यानंतर आपण पुढील 2 आठवड्यासाठी किमान तापमानाचा अंदाज पाहूया. यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच धाराशिव या जिल्ह्यातील काही भागामध्ये किमान तापमान हे 16 ते 18 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील उत्तरेकडील भागामध्ये देखील तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांचा काही भाग तसेच उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील उर्वरित भाग आणि विदर्भातील बऱ्याच भागामध्ये किमान तापमान हे 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये तसेच रत्नागिरीचा काही भाग, रायगड आणि गडचिरोलीमध्ये किमान तापमान हे 20 ते 22 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून रत्नागिरीचा काही भाग आणि कोल्हापूरचा काही भाग व सिंधुदुर्गमध्ये किमान तापमान हे 22 ते 24 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सरासरीशी तुलना करता पुणे, ठाणे तसेच सातारा या जिल्ह्यांच्या काही भागामध्ये आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग व कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये किमान तापमान हे सरासरीपेक्षा 1 ते 2 अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता आहे. उर्वरित मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यातील काही भागामध्ये तसेच गोंदिया आणि गडचिरोलीमध्ये किमान तापमान हे सरासरीपेक्षा 1 ते 2 अंश सेल्सिअसने अधिक राहण्याची शक्यता असून राज्यातील उर्वरित भागामध्ये किमान तापमान हे 2 ते 4 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 29 मार्च ते 4 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये किमान तापमान हे 20 ते 24 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता असून राज्यातील बहुतेक भागामध्ये किमान तापमान हे 20 ते 22 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. रायगडमधील काही भाग तसेच सातारा आणि सांगलीच्या काही भागामध्ये आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये आणि गडचिरोली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये किमान तापमान हे 22 ते 24 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सरासरीशी तुलना करता किमान तापमान हे कोकणमध्ये तसेच मध्य महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये आणि गडचिरोलीच्या काही भागामध्ये 1 ते 2 अंश सेल्सिअसने जास्त राहण्याची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये किमान तापमान हे सरासरीपेक्षा 1 ते 2 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता आहे. यानंतर आपण पाहूया पंचायत मोसम सेवा. खाजगी सार्वजनिक भागीदारी अंतर्गत भारतीय हवामान विभाग, पृथ्वी विज्ञान मंत्रालय, पंचायत राज मंत्रालय आणि ग्रीन अलर्ट यांच्या संयुक्त उपक्रमाद्वारे पंचायत मोसम सेवा पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. देशातील प्रत्येक पंचायतीला हवामानाची माहिती देण्यासाठी पंचायत मोसम सेवा पोर्टल विकसित केले आहे. देशातील सर्व ग्रामपंचायतीपर्यंत हवामान आणि हवामान आधारित कृषी सल्ले पोहोचवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल आहे.
पंचायत मौसम सेवा या पोर्टलवर इंग्रजी तसेच प्रादेशिक भाषांमध्ये हवामान व हवामानावर आधारित कृषी माहिती उपलब्ध आहे. योग्य हवामान अंदाज मिळवण्यासाठी प्रथम आपण राज्य निवडावे, त्यानंतर जिल्हा आणि नंतर ब्लॉक निवडावा. यानंतर भारतीय हवामान विभागाने मौसम, दामिनी व मेघदूत या 3 मोबाईल ॲप विकसित केल्यामुळे आपल्याला हवामानाची विविध माहिती मिळवण्यासाठी या 3 मोबाईल ॲपचा उपयोग करता येऊ शकतो. हवामानाची विविध माहिती, विभागवार हवामानाचा अंदाज व इशारे, तसेच प्रादेशिक भाषेमध्ये हवामान विभागाचा अंदाज व कृषी सल्ला, तसेच प्रादेशिक भाषेमध्ये हवामान अंदाज व त्यावर आधारित कृषी सल्ल्याकरता हवामान विभागाची पुढील संकेतस्थळे आहेत. हवामान विभागाचा अंदाज व माहिती करता mausam.imd.gov.in या संकेतस्थळाचा उपयोग करावा. तसेच प्रादेशिक भाषेमध्ये हवामान विभागाचा अंदाजासाठी कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाडा विभागासाठी mausam.imd.gov.in/Mumbai, तसेच विदर्भ विभागासाठी mausam.imd.gov.in/Nagpur या संकेतस्थळाचा उपयोग करावा. इंग्रजी व प्रादेशिक भाषेमध्ये हवामान व त्यावर आधारित कृषी सल्ल्यांसाठी imdagrimet.gov.in या संकेतस्थळाचा उपयोग करावा. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी डाकोरे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
कॅन्सल चेक नाही चाललं. कॅन्सल चेक त्याच्यावर आपला अकाउंट नंबर असतो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञाचा सल्ला 2024 भाग 91 मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जसं की आताच आपण पाहिलं की पुढच्या 5 दिवसाचं त्याच्या पुढच्या एक साधारणतः आठवडाभरामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये विभागनीय आहे आपलं हवामान कसं असेल तर एकंदरीत ते कोरडं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. आपण कोकण विभागामधून आज सुरू करूया. सध्या तिथं उन्हाळी भात आणि त्या भात क्षेत्रामध्ये आपल्याला सध्या जी पाण्याची पातळी मेंटेन करायची साधारण 5 सेंटीमीटरपर्यंत करायची त्याची नियंत्रण. नंतर आता पाहतोय आपण की उन्हाचा म्हणजे तापमान वाढत आहे, त्यामुळे जसं आपले जे वाल असेल, चवळी असेल, ह्या ज्या शेंगा आहेत त्याच्या मूग त्याच्या पक्व झालेल्या शेंगा उन्हामुळे तडकून जाऊ नये याच्यासाठी जसे जसे ते वाळतील त्याची तोडणी करून ठेवायची सकाळच्या वेळेस. नंतर इथं काही ऊसाला ह्या भागामध्ये सुद्धा ऊस आहे. जानेवारी महिन्यामध्ये ज्यांनी लागवड केली ज्या शेतकरी बांधवांनी तर त्या ऊसाला जानेवारी ते मे कालावधी साधारणतः 9 ते 10 दिवसाच्या अंतराने आपल्याला एक 15 पाळ्या द्यायच्या आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये ऊसाला वाढत्या तापमानाच्या अनुषंगाने. नंतर आपण जे सध्या तर फळबाग आहेत, फळबागामध्ये आपण पाहतोय की ही तापमानाची वाढ, कमाल तापमानाची वाढ संभव असल्यामुळे आपल्या फळबागेला नियमितपणे सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस पाणी देण्याची व्यवस्था आपल्याला करायची आहे. आणि त्याचबरोबर नवीन रोप आहे त्याला सावली कशी करता येईल याची सुद्धा आपल्याला दक्षता घ्यायची आहे.
आता भुईमुगाच्या पिकामध्ये साधारण जे पेरणी केल्यानंतर 40 ते 45 दिवस झाले, 50 दिवस झाले, तिथं आपल्याला भुईमुगाच्या पिकावर एक साधारण रिकामी पिंप फिरवायचे. हे केल्यामुळे आपल्याला काय होणार आहे की जमिनीत घुसणाऱ्या आऱ्यांची आणि त्याच्यामुळेच होणारं शेंगाची संख्या वाढणार आहे आणि त्यामुळेच आपलं उत्पन्न वाढणार आहे. हे चांगलं आहे. चांगल्या प्रकारे बरेचसे शेतकरी बांधव करतात आमचं, तर त्यांना परत आपण आवाहन करूया की अशा प्रकारचं आपण जर केलं तर निश्चित आपलं उत्पन्नात वाढ होईल भुईमुगामध्ये. नंतर आपण जे जमिनीत आता ओलावा टिकवण्यासाठी बरेचसे प्रयत्न करतो, पाणी पण देतोय, तर फळबागेतील आपल्या झाडाच्या बुंद्याभोवती गवताचं आच्छादन करावं जेणेकरून आपण तिथं ओलावा टिकून राहील. सुपारी असेल, चिकू असेल, काजू, आंबा, नारळ असेल, ह्या झाडांचा आपल्याला उन्हापासून आणि त्याचबरोबर बुरशीजन्य रोगापासून जर संरक्षण करायचं असेल तर झाडाच्या बुंद्याला आपल्याला बोर्डो पेस्टची लावावं लागणार आहे. नंतर ज्या ठिकाणी कलिंगडामध्ये फळधारणा अवस्थेत पिकाला साधारण 2 ते 3 दिवसाच्या अंतराने आपल्याला नियमित पाणी द्यायचं आहे आणि जे काढायच्या अगोदर साधारण आठवडाभर आपल्याला पाणी तिथं बंद करायचं. आपला पोल्ट्रीमध्ये साधारणतः कोंबड्यांसाठी आपण एक सांगतोय की उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी आपले जे भिजलेले बारदाने आहेत ते तर शेडवर कडेवर लावावे, छतावर त्याचं आच्छादन ठेवा, म्हणून त्या शेड याच्यामध्ये पूर्ण पोल्ट्रीमध्ये त्याचं तापमान हे मेंटेन राहील, वाढलेल्या तापमानापासून त्याचं संरक्षण होईल. नंतर उष्णतेपासून आपल्या जनावरांचं संरक्षण करण्याकरता दुपारच्या वेळेला विशेष करून जनावरांच्या अंगावर आपल्याला थंड पाणी शिंपडावं, त्यामुळे आपलं काय होईल, जनावरांचं तापमान, शरीराचं तापमान कमी होण्यास मदत होईल. आता पाहूया मध्य महाराष्ट्रामध्ये सध्याच्या परिस्थितीत काय करायचं आहे. जिथं गव्हाची यावर्षी उशिरा पेरणी झाली होती तिथं आपला सध्याच्या परिस्थितीत गव्हाचा जो कालावधी 80 ते 25 दिवस, 85 दिवस किंवा 90 दिवस झाले सध्या पेरणी केल्यानंतर. तर अशा ठिकाणी अशा गव्हाची अवस्था दाणे भरण्याची आहे, तिथं आपल्याला पाणी देण्याचं आवश्यक आहे. ते फार एक सेन्सिटिव्ह स्टेज आहे, म्हणजे तिथं आपण पाणी द्यायलाच हवं. नंतर करडईमध्ये आपल्याला जे काढणीचं आता सुरू आहे बऱ्याच ठिकाणी, करडई पिकाची आपल्याला सकाळच्या प्रहरामध्ये आपण काढणी करतोय, कारण त्याचं सकाळच्या टायला आर्द्रता जास्त असते आणि दाणे गळत नाहीत आणि हाताला काटे टोचत नाहीत, आणि त्याची काढणी करून एकत्रित मळणी करावी, यंत्राच्या प्राधान्याने वापर करावा, जेणेकरून आपला खर्च पण वाचतो आणि वेळ पण वाचतो, दोन्ही गोष्टी आहेत. जिथं ऊस काढल्यानंतर हुमणीच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे की खोल नांगरटी करून घ्यायची, ज्यामुळं हे हुमणीच्या नियंत्रणासाठी परोपजीवी जीवी बुरशी मेटॅरिझियम ॲनासोपिल सोपलिन हेक्टरी 5 किलो शेणखतातून पण द्यायचं आपल्याला, म्हणजे हुमणीचा प्रादुर्भाव होणार नाही. मध्य महाराष्ट्रात पण भुईमुगाचं क्षेत्र आहे, इथं पण लागवड केल्यानंतर आपल्याला पहिले 45 दिवसापर्यंत म्हणजे सव्वा महिना हे पीक आपल्याला तणविरहित ठेवायचे. त्याकरता 2 खुरपण्या 15 दिवसाच्या अंतराने, 15 ते 20 दिवसाच्या अंतराने व 2 कोळपण्या 10 ते 12 दिवसाच्या अंतराने आपल्याला करून घ्यायच्या.
आता सूर्यफूल पिकास फुलोरा ते दाणे भरण्याची जी अवस्था आहे ती ही संवेदनशील अवस्था असते आणि तिथं आपल्याला पाण्याचा बिलकुल ताण पडू द्यायचा नाही. फळबागेत बोलायचं झालंच डाळिंब फळाच्या आपल्या चांगल्या गुणवत्तेसाठी आणि फळाचा आकार वाढण्यासाठी 0-52-34 आणि 5 ते 6 ग्रॅम प्रति लिटर या 15 ते 20 दिवसाच्या अंतराने पानावरती 3 फवारण्या करून घ्यायच्या आपल्याला. नंतर केळीचे जे आपले झाडं पडू नयेत, कारण जे वजनाने मोठे झालेल्या घडास आपल्याला गरजेप्रमाणे बांबूचा म्हणा किंवा अजून दुसऱ्या कुठल्या पट्ट्याचा, ज्याला आपण पॉलिप्रोपिलिनच्या पट्ट्या म्हणतो, त्या झाडांना घडांना आधार द्यावा जेणेकरून हे झाड कोडमोडू नये. नंतर आता सध्या पशुधनामध्ये सुद्धा इथे पण आपण सांगतोय की ते वाढत्या तापमानाच्या विशेष काळजी आपल्याला घ्यायची की त्यांना चारण्यासाठी पिण्यासाठी भरपूर पाणी द्यायचं आहे, त्यांना सावलीत बांधायचं आहे, त्यांना स्वच्छ आणि थंड पाणी द्यायचं आहे, खाण्यामध्ये हिरवे गवत द्यायचे, प्रथिनयुक्त खनिजयुक्त मिश्रण द्यायचं आहे, नंतर मीठयुक्त खाद्य द्यायचे आहे, जेणेकरून जनावरांना कुठल्याही प्रकारच्या गरमीपासून त्रास होणार नाही आणि त्यांच्या चारायची जी वेळ आहे ती सकाळची आणि संध्याकाळची ठेवावी. मराठवाड्यामध्ये पाहूया आपण आता शेतकरी बंधूंनो, इथं आपल्याला हरभरा असेल, करडई, ज्वारी, गहू जे रब्बीचे पिकं होते, बऱ्याच ठिकाणी काढणी झाली आहे, काही ठिकाणी मळणी करून त्याचं उन्हात वाळून ते सुरक्षित ठिकाणी साठवण करून सांगितलेलं आहे आपण, हे चाललेलं आहे. तर हे आता लवकरात लवकर मला वाटतं यावर्षी उशिरा पेरणी झाल्यामुळं बऱ्याच अंशी हे काम उशिरापर्यंत गेलेलं आहे. नंतर उन्हाळी भुईमुग आहे, इथं तीळ आहे, त्या पिकामध्ये सुद्धा आपल्याला आंतरमशागतीचे कामे करून तिथं तणाचं कसं नियंत्रण करता येईल जेणेकरून पाणी कमीत कमी लागेल आणि ह्या पिकांना आवश्यक सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस पाण्याचं व्यवस्थापन सुद्धा करायचं आहे. हळदीचं सुद्धा बऱ्याच ठिकाणी काढणी झाली, तिथं उकडणे, वाळवणे, पॉलिश करणे काम हे सुरू आहे आणि काय जे आपण हे केल्यानंतर हळदीला आपल्याला सुरक्षित ठिकाणी सुद्धा साठवून ठेवायचं, उघड्यावर ठेवायचं नाही. फळबागेत आपल्याला द्राक्ष असेल, मोसंबी, चिकू याची आता संत्रा याची काढणी करून घ्यावी, जे काय काढायला तयार असेल झाडं सध्या. आता आजच्या याच्यानुसार दिसतं की कमाल तापमानात हळूहळू वाढ होणार आहे, मग त्याच अनुषंगाने आपले जे फळबागेत आपल्याला आवश्यकनुसार पाण्याचं नियोजन करायचं आहे आणि तिथं जमिनीमध्ये ओलावा टिकून राहण्यासाठी आपल्याला जमिनीचं तापमान संतुलित राहण्यासाठी जे फळबागाचे झाडं आहेत त्याच्या आळ्याचे आच्छादन करावे आणि त्या फळझाडाचं नवीन नवीन लागवड केलेले डाळिंब रोपाच्या उन्हापासून देखील सुरक्षा करणे, रोपांना सावली सुद्धा करावी. भाजीपाल्यामध्ये आंतरमशागतीची कामे करून घ्यावी जेणेकरून तण नियंत्रित होईल आणि उन्हाळी भाजीपाला पिकात आवश्यकतेनुसार आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं. आता पशुधनाला उन्हाळ्यामध्ये बांधू नका, म्हणजे त्याचं तीव्र उन्हाच्या कालावधीमध्ये त्यांना घराखाली सावलीमध्ये किंवा शेडगोठ्यामध्ये बांधणे चांगलं राहील. पशूंना शक्यतो थंड स्वच्छ मुबलक पाणी 2 ते 3 वेळेस पाजावे. जमल्यास पाण्यामधून क्षार द्यावेत. 5 लिटर पाण्यामध्ये चिमूटभर गूळ म्हणजे 25 ग्रॅम, नंतर थोडे मीठ 5 ते 10 ग्रॅम आणि 5 ग्रॅम क्षार मिश्रण दिल्यास याचं उत्तम हे होऊन जाईल. आणि हे सगळं करायचं आपल्याला तर आपल्याला पशुवैद्यकीय डॉक्टरचा निश्चितच सल्ला घ्यायचा आहे.
आपला शेवटचा जो भाग आहे आता विदर्भ, इथं पण आपण पाहतोय की रब्बीचे जे पिकं होते, हरभरा जवस असेल, गहू असेल, मोहरी असेल, या पिकांची कांडी व मळणी करून घ्यायची आणि मळणी केल्यानंतर त्याला सुरक्षित ठिकाणी ठेवून साठवणूक करून ठेवायचं आहे. जिथं अतिउशिरा पेरणी झाली गव्हामध्ये विशेष करून शेतकरी बांधव, तिथं आता सध्याच्या स्थितीत दाणे भरण्याच्या अवस्थेत व दाणे दुधाळ अवस्था तिथं आपल्याला एक ओलीत द्यायचा आहे, त्याची व्यवस्था करायची आहे. भूमिकामध्ये सुद्धा आपल्या सुरुवातीच्या पहिले जे आठवडे 6 ते 7 ते कसे तणरहित राहील, जेण्यामुळे पाण्याची आवश्यकता कमी लागेल आणि तापमान वाढल्यामुळे आता त्यानुसार आवश्यकतेनुसार आपलं पाणी पण द्यायचं आहे भविष्यात, परंतु त्यासाठी आपल्याला एक साधारण 2 ते 3 वेळा कोळपणी व निंदणी करावी, जेणेकरून आपलं हे तणविरहित आपलं पीक राहील. तिळामध्ये, उन्हाळी भुईमुगामध्ये सूर्यफूल असेल, ह्या सर्व पिकांना आता सध्याच्या स्थितीमध्ये हवामान कोरडं आहे, आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे. आता उन्हाळी धान पण इथं बऱ्याच प्रमाणात घेतला तर काही ठिकाणी, तर त्याच्या वाढीच्या प्राथमिक अवस्थेमध्ये आपल्याला पाण्याची पातळी साधारण 2 ते सेंटीमीटर ठेवायची व फुटवे फुटण्याच्या अवस्थेमध्ये तीच वाढून 3 ते 5 सेंटीमीटरपर्यंत पातळी ठेवायची. फळबागात मोसंबी असेल, संत्रा असेल, याच्या बागेला जमिनीनुसार साधारण 1 आठवडा ते 10 दिवसाच्या अंतराने दुहेरी ओळी पद्धतीने आपल्या नियमित पाण्याचं नियोजन करायचं आहे. फळझाडास बांबू किंवा इतर स्थानिक सामुग्रीचा उपयोग करून आधार देण्यास पण हरकत नाही. आणि जनावरांना विशेषतः पाण्याची उपलब्धीनुसार आपले जे मका ओट असेल किंवा लसूण बरसीम असेल या गायची पेरणी करून घ्यावी. तापमानापासून, वाढत्या तापमानापासून जनावरांचं विशेष संरक्षण करायचे आणि त्यासाठी आपल्याला त्यांच्या गोठ्यामध्ये म्हणा किंवा सावलीची व्यवस्था असेल तिथं बांधावं किंवा सावलीची व्यवस्था असेल सावलीची व्यवस्था करावी. त्यांना नियमित स्वच्छता पाणी पाजायचं आहे. आणि शेतकऱ्यांना एक आवाहन करतो की विदर्भामध्ये इकडं की आपल्या शेतामध्ये पीक लागवड करण्यापूर्वी माती परीक्षण हे निश्चित केलं पाहिजे. कुठल्याच तुम्हाला त्याच्यानुसार आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळतात की आपल्या याच्यामध्ये कुठल्या न्यूट्रिएंटची कमतरता आहे. त्यामुळं ती होती आजचे आपले विभागनीय माहिती. आपण परत भेटूया पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम.
शेतकरी बांधवांनो, आपल्या दोन्ही मार्गदर्शकांनी आपल्याला हवामानाचा अंदाज व त्यानुसार शेतीचे व्यवस्थापन याविषयी माहिती दिली. मी सरांचे